नमस्कार. कोटाळा गाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. हे शेतकऱ्याची सगळी नुकसान झाले. त्या हे काय हेंग सोयाबीन पाण्यात वाहून गेलीत आहेत, तरी तुम्ही शासन एवढी आमची गरिबाची परिस्थिती बघ नका शेतकऱ्याची. जेवढं तात्काळ होईल तेवढं तुम्ही मदत करायची तुम्ही विनंती करा. आज आमचा शेतकरी बळीराजा एवढा दुःखामध्ये कोसळते तरी तुम्ही राजकारणी पुढारी तुम्ही इथलं तिथलं राजकारण दूर ठेवून शेतकऱ्यासाठी आज तात्काळ मदत केली पाहिजे. तुम्ही 4999 रुपये देऊन शेतकऱ्याला असं तुम्ही बळी पाडायचं काम करू नका. जेवढं लवकर होईल तेवढं लवकर देवेंद्र साहेब तुम्ही मदतीचा तात्काळ निर्णय घ्या. जास्तीत जास्त हेक्टरी 50,000 रुपये पंजाबला केले त्या लागू आणि पण इकडं नांदेड जिल्ह्यामध्ये पण एवढं नुकसानाची भरपाई अशी बघता बघाय नाही, असं डोळ्याला हसू येते. शेतकरी काय खावाव का जगाव का मराव. पंजाब सरकार हेक्टरी 50,000 करायचं, तर महाराष्ट्र शासन आज काय पैसा नाही ते नाही. अहो तुम्हाला हिंडायला 2-2 कोटीच्या गाड्या आहेत, मग शेतकऱ्यासाठी आज काय करावं? 4000 रुपये कापणी माणसं घ्यायलेत, 4500 काय शेतकऱ्या गुत्तेदाराला द्यावं, काय शेतकऱ्यासाठी पिचकारीला औषध घालाव, बॅग आणावं, काय वावराची भरती करावं, पोटाला खावावं. आज जर शेतकऱ्याची परिस्थिती बघायचं असलं तर बघा, कोणाचे ढोरं गेले, कोणाचे गायगोटे गेले. तुम्ही आज 15 ते 20 दिवस झालं छाननीच करण्यावर आहात. इथला पंचनामा तिथला पंचनामा, ते सगळं तुमचं राजकारण बाजूला ठेवून तात्काळ आमच्या शेतकऱ्याच्या खात्यावर दिवाळी बोनस म्हणून जेवढं लवकर होईल तेवढं लवकर तात्काळ मदत करण्याची मागणी करतो. मी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.